दिवाळीचा सण सुरू झालेला आहे. अशात बाजारपेठामध्ये खरेदीसाठी नागरिकांमध्ये उत्साह दिसतोय, पण यावेळी लोकांच्या चेहऱ्यावरचं हसणं कमी आणि चिंता जास्त दिसते. त्याचं कारण म्हणजे सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसांपासून गगनाला भिडलेत. दहा ग्रॅम बावीस कॅरेटचं सोनं आज एक लाख एकवीस हजार चारशे तीन रुपयाला, तर चोवीस कॅरेटचं सोनं एक लाख बत्तीस हजार चारशे चाळीस रुपये इतकं महागलं आहे. चांदीच्या भावात देखील बदल झालेला आहे. एक किलो चांदी एक लाख सत्तर हजार तीनशे दहा रुपये आणि दहा ग्रॅम चांदी एक हजार सातशे तीन रुपये इतकी झाली आहे. सोनं फक्त दागिन्यापुरतं मर्यादित नाही, तर भारतात ते सुरक्षित गुंतवणुकीचं प्रमुख माध्यम मानलं जातं. पण वाढत्या किमतीमुळं ग्राहकांच्या खिशावर मोठा फटका त्यामुळं बसतोय. दिवाळीच्या आधी सोनं खरेदी करायचं असेल तर दोन हजार पंचवीसचा हा टर्निंग पॉईंट लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण आता लोक विचार करतायत, आता सोनं घेणं शक्य आहे का? कॅरेट, शुद्धता आणि दर याबाबत माहिती पाहिजे. या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या स्टोरीमध्ये आपण पाहणार आहोत. आणि जरा थांबा, या वाढीमागं केवळ भारतीय बाजारपेठ नाही, तर जागतिक घडामोडींचा देखील मोठा हात आहे. अमेरिकेतील व्याजदर कपात, डॉलरची घसरण, भूराजकीय तणाव, केंद्रीय बँकेची खरेदी आणि ई टी एफ गुंतवणूक यांचा या वाढीत मोठा वाटा आहे, हे विसरून चालणार नाही. त्यामुळं हा सविस्तर व्हिडिओ आज फक्त सोन्यावर आपण बनवणार आहोत. नेमकी त्याची वाढ का होते, त्यामागची कारणं काय आहेत, या सगळ्यांची उत्तरं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. ज्यावेळी तुम्ही सोनं खरेदी करण्यासाठी बाजारात जातात तेव्हा तुम्हाला कॅरेट माहीत असणं अत्यंत महत्त्वाचं असतं. भारतात ग्राहकांना दोन प्रकारचं सोनं सर्वाधिक मिळतं आणि आपण बावीस कॅरेट किंवा चोवीस कॅरेट हे शब्द खूप वेळेस ऐकलेले असतील, पण यातील फरक अनेकांना देखील अजूनही माहीत नाही. अगोदर ते फरक आपण समजून घेऊयात. पहिलं म्हणजे चोवीस कॅरेट सोनं, जे नव्याण्णव पूर्णांक नऊ टक्के शुद्ध असतं, पण त्यातून कुठल्याही प्रकारचं दागिने बनवणे कठीण असतं. दुसरं म्हणजे बावीस कॅरेट सोनं, जे अंदाजे एक्क्याण्णव टक्के शुद्ध असतं आणि बाकी उरलेल्या नऊ टक्क्यांमध्ये तांबे, चांदी, जस्त यांसारख्या धातू त्यामध्ये मिसळवल्या जातात, ज्यामुळे दागिने बनवायला ते परफेक्ट असतात असं सांगितलं जातं. अधिकतर दुकानदार बावीस कॅरेटमध्येच दागिने विकतात, कारण दागिने बनवणं सोपं होतं. ग्राहकांसाठी महत्त्वाचं म्हणजे खरेदी करताना शुद्धता, कॅरेट, वजन आणि मूल्य यावर लक्ष ठेवणं आवश्यक आहे. बऱ्याच वेळी यातून फसवणूक होण्याची चिन्ह असतात. अशा वेळी आपल्या जाणकार व्यक्तीकडून त्याची खात्री करणं गरजेचं असतं. हे झालं कॅरेटबाबत. आता मूळ विषयाकडे आपण येऊया, ते म्हणजे मागील वर्षभरापासून हळूहळू सोन्याचा भाव वाढत आहे.
आज सध्या स्थितीमध्ये सोने एक लाख तीस हजार रुपयांवर जाऊन पोहोचलेलं आहे. सोन्याचे दर वाढण्यामागे अनेक जागतिक आणि देशांतर्गत कारणे त्यासाठी आहेत, ते आपण आता समजून घेऊयात. यातलं पहिलं कारण म्हणजे अमेरिकेतील व्याजदर कपात, कमी यील्ड्स ज्याला आपण म्हणतो. अमेरिकेतील फेडरल रिझर्व्हने व्याजदर कपात केली आहे, त्यामुळं कमी व्याजदरामुळे लोकांच्या हातात जास्त पैसा राहतो आणि ते सुरक्षित गुंतवणुकीसाठी सोन्याकडे वळतात. दुसरं कारण म्हणजे केंद्रीय बँकांची खरेदी. काही देशांच्या केंद्रीय बँकांनी डॉलरवरील अवलंबन कमी करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर सोने खरेदी केले. जेव्हा मध्यवर्ती बँका मोठ्या प्रमाणावर सोने खरेदी करतात, तेव्हा जागतिक बाजारात मागणी वाढते आणि त्याचा दर हा उंचावतो. तिसरं कारण म्हणजे राजकीय तणाव. टॅरिफ, युद्ध, संघर्ष या सगळ्या कारणामुळं सेफ हेवन म्हणजे सुरक्षित गुंतवणूक म्हणून सोन्याची मागणी वाढते. अमेरिकेचे डोनाल्ड ट्रम्प पुन्हा सत्तेत आल्यानंतर जागतिक तणाव वाढला. त्यांचे टॅरिफ निर्णय आणि व्यापार धोरणांमुळे बाजारात भीती निर्माण झाली. चौथं कारण म्हणजे डॉलरची घसरण. डॉलर इंडेक्समध्ये घसरण झाली आहे, त्यामुळं गुंतवणूकदार दुसऱ्या चलनातून सोने खरेदी करतायत. डॉलरच्या मूल्यात घसरण म्हणजे सोन्याकडे वळण वाढतं. आणि पाचवं कारण म्हणजे ई टी एफ गुंतवणूक वाढ, म्हणजेच महागाई आणि आर्थिक अस्थिरतेमुळं संरक्षण म्हणून लोक ई टी एफ म्हणजेच एक्सचेंज ट्रेड फंडमध्ये गुंतवणूक करण्याऐवजी सोने खरेदी करत आहेत. जागतिक बाजारातील या घटनांचा थेट परिणाम भारतातही होत आहे. स्टॉकिस्ट आणि मोठे व्यापारी मोठ्या प्रमाणात सोने खरेदी करतात, ज्यामुळं भाव अजून वाढतात. सुरक्षित गुंतवणूक म्हणून सोने खरेदी करणे ही भारतीय लोकांची प्राचीन परंपरा आहे. भारत हे जगातील सर्वात मोठे सोन्याचे बाजार आहे. भारतीय महिलांकडे इतके सोने आहे की अनेक विकसित देशांच्या साठ्यांपेक्षा ते जास्त आहे. भारतीय घरात सोन्याचा साठा फक्त दागिन्यापुरताच मर्यादित नाही, तर तो सुरक्षित गुंतवणूक, आर्थिक आधार आणि पारंपरिक सण समारंभाचा भाग देखील आहे. दिवाळीच्या काळात सोन्याची मागणी सर्वाधिक असते, पण दोन हजार पंचवीसमध्ये सोन्याचे भाव इतके वाढले की सामान्य कुटुंबाचा खिसा त्यासाठी फाटतोय. लोक बाजारात जातात, भाव पाहतात आणि म्हणतात, अरे इतकं महाग सोनं आता घेणं शक्य नाही. लोकांच्या दैनंदिन जीवनावर देखील याचा परिणाम मोठ्या प्रमाणावर होत आहे. लग्न समारंभ, पूजा, सण आणि दागिन्यांची खरेदी महत्त्वाचं असतं. आता खर्चाच्या चिंतेत हरवलेले दिसत आहेत लोक. प्रत्येक कुटुंबाला आता निर्णय घ्यावा लागतोय की सणांसाठी सोनं खरेदी करायचं आहे का आणि ते किती प्रमाणात करायचं. सोन्याचे भाव केवळ जागतिक बाजारावर अवलंबून नसतात, रुपया डॉलर विनिमय दर, आयात शुल्क, राज्य कर, मेकिंग चार्ज या सर्व घटनांवर देखील सोन्याचे भाव ठरवले जातात. भारतात सोनं फक्त गुंतवणूक नाही, तर सणासुदीच्या काळात आनंदाचा एक भाग आहे. त्यामुळं भावातील बदल थेट लोकांच्या मनावर परिणाम करतात. भारतात घरी सोनं साठवण्याचे काही नियम देखील सरकारच्या वतीने जाहीर करण्यात आलेले आहेत. यामध्ये विवाहित महिलांना पाचशे ग्रॅम, अविवाहित महिलांना अडीचशे ग्रॅम, पुरुषांना शंभर ग्रॅम असं सोनं जवळ बाळगता येतात. जर या मर्यादेपेक्षा अधिक सोनं असलं तर ते आयकर रिटर्नमध्ये दाखवणं आवश्यक आहे. वैध पुरावे असल्यास कितीही सोनं साठवता येतं. घरी असलेले सोनं हे करमुक्त असतं, फक्त विक्री करताना त्यावर कर लागू शकतो. सोनं खरेदी करताना कायदेशीर पुरावे, उत्पन्नाशी संबंधित दस्तऐवज आणि खरेदीचा स्रोत लक्षात ठेवणं गरजेचं आहे. यामुळं छापेमारी किंवा करदंडाची शक्यता कमी होते. दिवाळीच्या तोंडावर सोन्याचे दर कडाडलेले आहेत. दहा ग्रॅम बावीस कॅरेटचं सोनं आता एक लाख एकवीस हजार चारशे तीन रुपये आणि चोवीस कॅरेट सोनं एक लाख बत्तीस हजार चारशे चाळीस रुपये इतकं महाग झालं आहे. चांदीनं देखील उच्चांक गाठलेला आहे. यामागं जागतिक बाजारातील टॅरिफ, व्याजदर कपात, डॉलरची घसरण, केंद्रीय बँकांची खरेदी, ई टी एफ गुंतवणूक आणि भूराजकीय तणाव यांसारखी कारणं आहेत. भारतात सोन्याची मागणी फक्त दागिने किंवा गुंतवणुकीपुरतं मर्यादित नाही, ती भारतीय लोकांच्या सुरक्षिततेची भावना देखील आहे. सोनं खरेदी करताना कॅरेट, शुद्धता, कायदेशीर पुरावे आणि आयकर नियम लक्षात ठेवणं आवश्यक आहे. सुरक्षित गुंतवणूक आणि सणांचा आनंद यासाठी हे नियम पाळणे गरजेचं आहे. सोन्याचे दर जरी वाढले असले तरी योग्य माहिती आणि काळजीने घेतलेले निर्णय आपल्याला फायदेशीर ठरवतात. सोने फक्त दागिने नाही, तर भविष्यातील आर्थिक आधार आहे, सुरक्षित गुंतवणूक आहे आणि पारंपरिक संस्कृतीचा एक प्रतीक आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
दोन महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला पीसीओडीचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. Doctor Chate's homeopathy clinic. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.